गंध वातावरणात आहे आणि आल्या क्षणी तो गंध इतका मनाला भिडला आणि खरोखर हा जो ऋतू बदलतोय, शिशिरातून आपण आता वसंताकडे जाणार आहोत, हे असे काही बदलतात ऋतू, हे शहरीवासियांना आम्हाला काही ह्याची कल्पनाच नसते. खरोखर इथे जे राहतात ते किती भाग्यवान आहेत, त्यांना हा गंध वातावरणात मिळतो, ऋतू बदललेला कळतो, कोजागिरी स्वच्छ दिसते, सुंदर चंद्रबिंब दिसतं, तारे दिसतात, तारका दिसतात. हे सगळं मुंबईत राहणाऱ्यांसाठी नाही. आमचे भाऊ मराठे नेहमी म्हणायचे की ज्याच्या नशिबी पाप तो मुंबईला येतो आपोआप, आणि मग हे पाप तो जन्मभर फेडत राहतो. एक इतकं सुंदर निसर्गरम्य वातावरण इथे आहे आणि म्हणून एक सुंदर कविता शांताबाई शेळक्यांची इथे मला सादर करावीशी वाटते. hi vaat door jaate स्वप्नामधील गावा, माझ्या मनातला का तेथे असेल रावा. इतकी प्रवाही भाषा आहे शांताबाईंची बघा. जेथे मिळे धरेला आभाळ वाकलेले, अस्ताचलास जेथे रविबिंब टेकलेले. आणि पुढे हे निसर्गचित्र किती सुंदर रंगत जातं तेही आपण अनुभवूया. आणि पंडित हृदयनाथ मंगेशकर हे फक्त संगीतकार नव्हते, तर एक अतिशय संवेदनशील अशी व्यक्ती होती ती आहेत. त्यामुळे शब्दांना काय सांगायचं आहे, म्हणजे मला नेहमी ते म्हणायचे ते आठवतं की प्रत्येक गाण्याला काहीतरी कहन असते. म्हणजे काय, प्रत्येक गाणं पण काहीतरी सांगू बघतं, त्या गाण्याला पण काहीतरी म्हणायचं असतं. काय म्हणायचं असतं ते गायकाला कळलं पाहिजे, त्याआधी संगीतकाराला कळलं पाहिजे. काय करतो संगीतकार हेही सांगते. आपण गाणं ऐकूया.
hi vaat door jaate, hi vaat door jaate, स्वप्नामधील गावा. hi vaat door jaate, स्वप्नामधील गावा. माझ्या मनातला का तेथे असेल ही वाट दूर जाते. जेथे मिळे धरेला आभाळ वाकलेले, अस्ताचलास जेथे रविबिंब टेकलेले, जेथे खुळ्या ढगांनी, जेथे खुळ्या ढगांनी रंगीन साजल्या माझ्या मनातला का तेथे असेल रावा, ही वाट दूर जाते. स्वप्नामधील गावा स्वप्नामधून जावे, स्वप्नातल्या प्रियाला मनमुक्त गीत गावे, स्वप्नातल्या सुखाचा स्वप्नीच वेध घ्यावा, माझ्या मनातला का तेथे असेल रावा, ही वाट दूर जाते.
शांताबाई हे चित्र पूर्ण करतात आता बघा, कारण हा जो अंतरा आता गाणार आहे तो आपल्याला नेहमी ऐकायला मिळत नाही. रेकॉर्डवर दोनच कडवी आहेत. घे सावली उन्हाला कवळून बाहुपाशी, घे सावली उन्हाला कवळून बाहुपाशी, लागून ओढ वेडी खग येती कोटरासी, एक एक चांदणीने नभदीप पाजळावा, माझ्या मनातला का तेथे असेल रावा.
घे सावली उन्हाला कवळून बाहुपाशी, लागून गोढवेणी खगयेती कोटरासी, एक एक चांदणी, एक एक चांदणी, नवदीप पाजळावा माझ्या मनातला का तेथे असेल रावा, ही वाट दूर जाते, स्वप्नामधील गावा, ही वाट दूर जाते.
जेथे मिळे धरेला आभाळ वाकलेले. मग पंडितजींसारखा संगीतकार जेव्हा विचार करतो आणि मी मगाशी म्हटलं तसं गाण्याला काय म्हणायचं आहे हे जेव्हा जाणून घेतो तेव्हा अशी चाल जन्माला येते की सूरसुद्धा त्या ठिकाणी असे वरून खाली उतरतात. आभाळ वाकलेले ही ओळ नीट ऐकलीत तर तुमच्या लक्षात येईल की आभाळ खरोखर वाकलंय, त्या सुरावटीमध्ये सुद्धा ते वाकलंय. कसं आहे ते?
जेथे मिळे धरेला आभाळ,
आभाळ शब्द वर ठेवलाय त्यांनी.
आभाळ वाकलेले.
इथं संगीतकाराची बुद्धी दिसते आणि म्हणून ही गाणी इतकी वर्ष आपल्या तनामनाचा ठाव घेऊन आहेत.